viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे वाटाणा, बटाटा, पावट्याचे दाणे ह्याची मिक्स भाजी करणार आहे. तो कुकरमध्ये करणार आहे. त्यात आपण कुकरमध्ये तेल टाकून घेतलं आहे. तेल छान तापलं की जिरं टाकून घेतलं आहे. त्यातच बारीक चिरलेला कांदा आणि एक हिरवी मिरची आहे तीसुद्धा भाजून घेऊया. छानपैकी कांदा सोनेरी रंग होईपर्यंत भाजून घेऊया. त्यातच आलं लसूण पेस्ट आहे ती सुद्धा टाकूया. छानपैकी कांदा भाजून झाला आहे. त्यातच एक बारीक चिरलेला टोमॅटो आहे तो सुद्धा टाकूया. तो सुद्धा व्यवस्थित असा भाजून घेऊया. त्यात सर्व सुके मसाले टाकूया. 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ टाकूया. आणि व्यवस्थित असं परतून घेऊया. तर छानपैकी मसाला परतून झाला आहे. त्यातच आपण वाटाणा, बटाटा, पावट्याचे दाणे हे सर्व आपण धुवून मसाल्यात व्यवस्थित असं भाजून घेऊया. पावट्याचे दाणेसुद्धा आहेत ते सुद्धा आपण व्यवस्थित असं भाजून घेऊया. 5 ते 10 मिनटं छानपैकी असं भाजून घ्यायचं, म्हणजे भाजीला व्यवस्थित असा मसाला लागतो. आता 5 मिनटं आपण वाफेवर ठेवून घेऊया. तर 5 मिनटं झाल्यात. परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून अर्धा ग्लास जेवढं पाणी ओतूया. असं पावट्याचे दाणे आणि वाटाणा शिजायला वेळ लागतो म्हणून मी कुकरमध्ये भाजी केली. तुम्हाला पाहिजे तर कढईमध्ये सुद्धा छान भाजी होते, कुकरमध्ये जरा वेळ कमी लागतो. तर आपण कुकर लावून 2 शिट्या करून घेऊया. तर 2 शिट्या झाल्यात. तर बघू शकता छानपैकी भाजी 2 शिट्यामध्ये एकदम व्यवस्थित असे वाटाणेसुद्धा शिजल्यात आणि पावट्याचा दाणा आहे ते सुद्धा व्यवस्थित असं शिजून रेडी झाले. तर रेडी झाली आपली वाटाणा, बटाटा, पावटा मिक्स सुकी भाजी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर.